बघा मित्रांनो, पहा मित्रांनो, मन्या उठायलाच बघत नाहीये बघा. मन्नू उठ ना, मन्नू उठ ना, मन्नू उठ ना बाबू. बघा मित्रांनो, मन्या उठायला नको वाटतं. मन्या म्हणतो मी नाही उठत. उठ म्हणू, उठतं करे मनू. मनू ए मनू, सकाळ झाली रे मन्या भाई, सकाळ झाली. पहा मित्रांनो, उठतो का मन्या आपलं? पहा मित्रांनो, मन्या उठत नाही. ए आळशी मन्या, ए आळशी मन्या भाई उठणार रे. ए आळशी मन्या उठणार रे, सकाळ झाली ना रे. सगळे पक्षी आली ना रे आपल्या अंगणामध्ये. कोंबड्या गेल्या ना रे बाहेर चारा पाणी घेण्यासाठी. ब्रुनो पण इकडे तिकडे उड्या मारतो. आमचं चहा पाणी झालेलं आहे. तू कधी उठणार आहेस मनुभाई? फार कंटाळला होता, फार कंटाळला. तुम्ही उठवूच नका मला, तुम्हाला काहीच गरज नाही मला उठायची, उठवूच नका असं म्हणतोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई काय करता, मनाला उठवते, ब्रुनोला आंघोळीसाठी शोधते. ब्रुनो आता इथं पायरीवर बसले बरं का. आता मी हळूच जाते आणि त्याच्यावर झडप घालते आंघोळीसाठी. आज मी हातानेच रांगोळी काढलेली आहे. सकाळचे नऊ वाजलेत मित्रांनो. आणि पहा ह्या कोंबड्या कशा चरतायत तिकडं. ज्वारी इथं केलेला हा फायदा असतो. तिकडे जर लांबच्या शेताला ज्वारी केली असती मशीननी, तिकडे कुठे आपल्या कोंबड्या गेल्या असत्या. कोंबड्यांना खायला झालं चार आठ दिवस टेन्शन, आठ दिवस होऊन गेले. चांगल्या कोंबड्या मनसुक्त अशाच चरतायत. काय करू मित्रांनो, याचं उठायलाच बघत नाही हे बाळ माझं. उठणार रे बाळा, हा उठ ना, भाकरी खाऊन घे. मी गरम गरम भाकर केली, तुला भाकरी आवडते ना ज्वारीची? हां, गरम गरमच भाकरी खातो तू, परत थंड झाल्यावर खात नाही सोन्या, म्हणून म्हणते उठ तू, परत भाकरी थंड होईल. काय कडू बाई आता माझ्या ह्या सोन्याच्या बाळाला, काय कडू बाई आज माझ्या बाळाला लयच खाल्ले काल ह्यानी. ह्या दाबून शिकार भेटली वाटतं काल. उठायचं नावच घेत नाही हे माझे सोनं. एक तास झाला ह्याला मी उठून बाहेर आले. आता साडे दहा वाजायला आले, ह्याला नऊ वाजल्यापासून मी उठवते. आमच्याकडे आज नव्याची पुनव असं म्हणतात, पौर्णिमा आहे आज. आजच्या दिवशी आमच्याकडे ना, आज आमच्याकडे ज्वारी म्हणजे जे पीक निघतं ना, आता आमच्याकडे ज्वारीच निघते, गहू ज्वारी निघतात, पण भात निघत असेल ज्यांच्याकडे तो भाताचा विषय आहे. सो आमच्याकडे आमच्याकडे आज ना नव्याची पौर्णिमा असं म्हणतात, पुनव. तर आज आमच्याकडे ना ज्वारीचं खीर करतात, जोंधळ्याची खीर असं म्हटलं जातं त्याला. पुरणपोळी वगैरे पण करतात, पण सगळ्यात मेन जे आपण धान्य आपल्या शेतामध्ये पिकतं त्याचं देवाला नैवेद्य जातो. तर जोंधळ्याची खीर असते, ज्वारीची खीर, तर ते मी केलेली आहे. मी काय कुठून शिकले नाही, ऐकलं नाही. मा एक म्हणजे दरवर्षी माझ्याकडं बिघडते ज्वारी, मी असं शिजायला टाकते कुकरमध्ये, पण ते शिजतच नाही. <laughs> दोन वेळेस असं झालं माझ्याकडनं. ह्या वर्षी मी ते ज्वारी अशी हलकीशी भाजली, मिक्सरमधून काढली, पाखडली आणि मग शिजायला कुकरला लावली. एकदम छान अशी मऊ झाली. हे बाबा, हे पहा, कुकरमध्ये शिजवलेत मी ज्वारीच्या कण्या, भाजून मिक्सरमधून काढल्या आणि शिजवल्या, ड्रायफ्रूट टाकून वेलची वगैरे. दूध नाही आहे आपल्याकडे, आपण साखर टाकलेली आहे आणि प्रसादाला शिरा केलेला आहे. त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आणि मग सगळं ड्रायफ्रूट, मनुके, खोबरं वगैरे सगळं भरपूर भरपूर टाकलं, वेलची, आणि मग ते एकदम छान उत्कृष्ट अशी खीर झाली तयार. आणि शिरा ह्याचा देवाला देवाला नैवेद्य दाखवला दाखवला गावातल्या सर्व देवांना जोंधळ्याची खीर आणि शिरा ह्याचा नैवेद्य दाखवला आज मी. तर अशा प्रकारे आज आमचा पौर्णिमेचा नैवेद्य आमच्याकडे असतो. नव्याची पुनव असं म्हणतात, माघ पौर्णिमा. तर सर्व देवांना पण मी नमस्कार करते आणि इथूनच मी नमस्कार करते, कारण का मी नैवेद्य दाखवायला गेले नाही, मी नैवेद्य फक्त तयार केलेला आहे आणि ते त्यांनी दाखवून आलेले आहेत. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनापूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. माघ पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा आणि दीर्घायुषी आणि एकदम सुदृढ असं तुम्हाला आरोग्य आयुष्य लाभो आणि तुम्हाला जे जे तुमच्यासाठी तुमच्या भल्यासाठी जे काही गोष्टी आहेत त्या सर्व तुमच्यासाठी होत. आणि हेच मी निसर्गाचरणी प्रार्थना करते व तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.